नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. बघा इथे सकाळचंच किती ऊन आहे, नऊ वाजले सकाळचे. तर इथे झाडांना सगळी फळं आलेली आहेत. पेरूला पेरू आलेले आहेत, रामफळ आलेले आहेत, फणस आलेले आहेत. तर ते मी आज तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, असे मोठे मोठे असे एकदम असे पेरू आलेले आहेत. हे बघा, ती आहे, इथे आहे आणि वरती पण बरेच आहेत, बघू शकता. असं इथे पेरूचं झाड आहे आणि इथे पेरू एक पडलेलं आहे, तो कसं खारुताईने खाऊन टाकला आहे. ही नंतर मी सगळी झाडं दाखवते तुम्हाला. इथे काजू बघा सुकत घातलेले. आणि हे बघा इथे फणसाचं झाड आहे, हे रातांबीचं झाड आहे. इथे ही कलमं आहे ते बघा, इथे अशी तीन लावली आहेत. आणि हे फणसाचं झाड आहे बघा, असं मस्तच खोडालाच खाली आलेलं आहे दोन फणसं, आणि इथे पण आलेले आहेत बघा. आणि तिथे आहे रामफळ. तर रामफळ आधी तीन काढली आणि आता हे एक आहे इथे, थोडंसं कच्चं आहे म्हणून मग ते ठेवलं आहे. मस्त सीताफळासारखं लागतं हे बघा. आणि हे बघा, हे असं घर आहे. तुळशी तर खूपच झाडं आहेत तिथे. आणि ते तिथे काजूचं झाड आहे एक. काजूची बाग वेगळी आहे, पण इथे एक असंच स्वतःहूनच नैसर्गिकरित्या आलेलं आहे, तर ते मोठं झालेलं आहे. इथे काजूचं झाड आहे तिथे एक, आणि ते आंब्याचं झाड आहे एकदम मोठं आहे. पूर्ण बागेचा नंतर मी एक स्पेशल व्हिडिओ करेन आणि नंतर टाकेन. ही तुळस, तुळशीची बघा खूप झाडं आहेत, मस्त बहरलेली तुळस आहे.
लिंबूचं झाड असेल हे I think. हे बघा, हे इथे एक झाड आहे, हे झाड आहे एक, इथे एक झाड आहे बघा, फुलांचं झाड आहे, मोगऱ्याचं I think आहे. आणि हे कडुलिंबाचं झाड आहे. इथे पण बरीचशी झाडं लागलेली आहेत. ते बघा, तिथे एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, तिथे एक झाड आहे, तिथे सुद्धा अशी बरीच झाडं लावलेली आहेत. हे बघा, ही अशी सुपारीची इथे झाडं लावली आहेत असं मस्त. ते शेणाने सारून घेतलंय जेणेकरून इथे फिरता हिंडता येईल ना म्हणून. अशी ती सुपारीची झाडं आणि इथे हे झाड आहे. आणि हे तेजपत्ताचं झाड आहे बघा, तेजपत्ताचं झाड आहे. आम्ही इथलाच तेजपत्ता वापरतो मुंबईमध्ये. आणि हे इथे एक झाड आहे असं. हे नारळ आहेत, इथे नारळीची झाडं आहेत बघा, मस्त बागा. तिथे आहेत झाडं, एक रातांबीचं झाड आहे, एक आंब्याचं झाड आहे, तशी झाडं आहेत. तर बघा इथे सुद्धा अशी छान प्लास्टर करून घेतलं आहे आणि इथे लाद्या लावून घेतलेल्या आहेत जेणेकरून हिंडता फिरता येईल. हे बघा इथे ना गुलाबाचं झाड आहे, हे कढीपत्त्याचं झाड आहे, कढीपत्ता आम्ही इथलाच वापरतो. हे नारळाचं झाड आहे, इथे पण एक कढीपत्त्याचं झाड आहे. हे आहे, अजून इथे सुद्धा एक झाड आहे. हे बघा अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत. मोगऱ्याचं तिथे झाड आहे, जास्वंदीचं, हे जास्वंदीचं झाड आहे. इथे बघा हे काजूचं झाड आहे आणि हे मिरीचं झाड आहे. मिरी आलेले आहेत, कच्चे आहेत थोड्याशा. ते बघा तुम्हाला दिसत असतील तर मिरी आहेत, त्या हिरव्या आहेत. त्यांना गरम पाण्यामध्ये टाकायचं आणि मग नंतर त्यांना सुकवायचं. बघा इथे गुलाबाचं झाड आहे, इथे मोगऱ्याचं झाड आहे. इथे पपईचं झाड आहे, हे बघा. तर आमची बाग कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अजून काही तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील गावचे तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.